नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. परीक्षांचा जो काही अभ्यास जे विद्यार्थी करत असेल, TET आणि TIT, महा tet, शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षक बुद्धिमत्ता चाचणी, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू केला असेल त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, महाटेटची परीक्षा ही तुमची पहिल्यांदा ऑनलाईन होणार आहे, त्यामध्ये मी पण सहभागी होणार आहे. मी पण महाटेटची परीक्षा देणार आहे. याआधी CTETची एक्झाम देऊन जे CTETचं पेपर 1चं प्रमाणपत्र मला मिळालेलं आहे त्या बेसवर मी TITची एक्झाम दिलेली आहे. म्हणजे मला TITच्याही परीक्षेचा अनुभव आहे आणि मला TETचा जो काही अभ्यासक्रम आहे तो आपल्याला कशा पद्धतीने असेल याबद्दल मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. IBPSची परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिली असेल याआधी, D.Ed appear असतील, B.Ed appear असतील, D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी असतील, ते CTET आणि TET appear असतील किंवा त्यांनी TETची परीक्षा दिलेली असेल, प्रमाणपत्र असेल, त्या विद्यार्थ्यांना TITची एक्झाम देता आली. IBPSने कसे प्रश्न विचारलेले होते हे कोणाला आठवतं आहे का? बऱ्याच जणांना असं वाटलं मागच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्याच फॉलो होतील आणि त्यांचाच अभ्यासक्रम आपल्याला असेल. पण IBPS तुमची TETची परीक्षा घेणार आहे आणि IBPSच तुमची TITची एक्झाम घेणार आहे, त्यामुळे IBPS लेवलचेच प्रश्न तुम्हाला विचारले जातील. यामध्ये मला असं वाटतं की जे काही वार्षिक अंदाज वेळापत्रक तुम्ही बघितलं असेल, TETचं असेल, TITचं असेल, तर त्यामध्ये दिलेलं आहे 1 ते 5च्या पहिल्या पेपरबद्दल चर्चा करूया. तर 1 ते 5ला काठिण्य पातळी 8वी ते 10वीचे जे काही पाठ्यपुस्तकं आहेत आपली NCERTचे पण तुम्हाला वाचावे लागतील आणि आपले महाराष्ट्र पाठ्यपुस्तक पण वाचावे लागतील. दोघींचाही अभ्यास तुम्हाला करावा लागेल. यामध्ये जास्त कठीण विषय हा आपल्याला परिसर अभ्यास आणि ज्या काही GKचे चालू घडामोडी आहेत यांचा अभ्यास खूप करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जी काही परीक्षा होते IBPS through ती या प्रश्नांवर भर देईल की विज्ञानाचे जे काही प्रश्न आहेत, भूगोलाचे प्रश्न आहेत, इतिहासाचे प्रश्न आहेत, सिंधू संस्कृती आहे, यावर त्यांचा जास्त भर असतो. तर त्या प्रश्नपत्रिका तुम्ही बघा. त्यानंतर हिंदीचं जे काय आहे त्या IBPS through Hindi सब्जेक्टवर पण प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर हिंदीचे जे काही प्रश्न आहेत, जे काही ग्रामर आहे तेच मराठी ट्रान्सलेट होऊन आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. हिंदीबद्दल मी मराठीबद्दल मी म्हणेन की मराठीची व्होकॅब्युलरी तुमची जितकी स्ट्रॉंग तितका तुम्हाला पेपर सोपा जाणार आहे. यामध्ये व्होकॅब्युलरी काय करायची असं प्रत्येकाला वाटतं, ग्रामर करायचं की व्होकॅब्युलरी करायची? तर ग्रामर पण करा आणि तुम्ही जे काही तुमची व्होकॅब्युलरी आहे ती पण तुमची स्ट्रॉंग असली पाहिजे. ज्यांची व्होकॅब्युलरी स्ट्रॉंग ते त्यांना 15-30 पैकी 30 मार्क मिळू शकतात. क्रायटेरिया तोच आहे, 30 मार्काचे प्रश्न. त्यानंतर इंग्रजीचं पण तेच आहे, चुकीचं वाक्य, बरोबर वाक्य, शुद्ध वाक्य, अशुद्ध वाक्य, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार. त्यानंतर 4 वाक्य दिलेले आहेत, त्यातला इरर शोधा किंवा शुद्ध वाक्य शोधा, स्पेलिंग मिस्टेक शोधा. हेच जे काही इंग्लिशचा फॉर्मॅट आहे तो मराठीचा आणि इंग्लिशचा सेम असणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे प्रश्नपत्रिका शिफ्ट वाईज असेल, प्रश्नपत्रिकेचा जो काही फॉर्मॅट आहे तो सेम असेल, प्रश्नही चेंज असतील. गणिताचं म्हटलं तर तुम्हाला सिम्प्लिफिकेशन जो काही टॉपिक आहे, कंच भाग जे काही पदावल्या आहेत त्या स्ट्रॉंग असल्या पाहिजे, ते सोडवता आल्या पाहिजे, त्यातल्या ट्रिक्स तुम्हाला माहिती हव्या. त्यासाठी तुम्हाला वर्ग, घन, घनमूळ हे पाठ असणं गरजेचं आहे. पाढे लवकर पाठ होणं गरजेचं आहे. आता बरेच शिक्षक म्हणतील की मॅडम आम्ही पाढे पाठ करायचे का? तर हो, ज्यांना कठीण वाटतं त्यांनी ट्रिक शोधा, ट्रिक्स कशा वापरल्या जातात याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला TETची परीक्षा द्यायची आहे, महा tet, आणि त्यासाठी तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे, एकच महिना आहे. आता जानेवारीचा एकच महिना, फेब्रुवारीत परीक्षा होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही परीक्षेचा अभ्यास हा सुरुवात कुठून करायची बघा. मानसशास्त्राचे पण मी प्रश्न तुम्हाला सांगते की आपल्याला आता पॉविलॉनची उपपत्ती विचारली जाणार नाही. जे काही NCERTचे जे काही पुस्तकं आहेत ते हिंदीतनं आहेत. माझ्या मते हिंदीतनं जर अभ्यास करायचा म्हटला तर पेपर 2चा मानसशास्त्राचा अभ्यास करा, त्यातले तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात महा टेटसाठी. कारण IBPS pattern हे कसं आहे हे कुठल्याही ट्युशनवाल्यांना, क्लासवाल्यांना माहीत नाही की नेमकं कसला अभ्यास करायचा, कारण पहिल्यांदा ऑनलाईन होणार आहे आणि IBPS काय प्रश्न विचारणार आहे हे अद्यापही कुणाला माहीत नाही. तर आपण अगदीच कुणावर विश्वास ठेवायचा, तर स्वतःवर विश्वास ठेवा. आणि तुम्हाला मानसशास्त्रासाठी एकच पुस्तक वाचायची गरज नाही, तुम्ही बरेच व्हिडिओ, बरेच पुस्तकं वाचू शकता. मराठीचं पण तुम्ही ग्रामर करा, व्होकॅब्युलरी करा, सेम आहे हिंदीची पण आणि मराठीची पण. तो विषय सोपा आहे.
इंग्रजी पण बऱ्यापैकी बऱ्याच जणांना समजत असेल, ते पण सोपं आहे. विषय फक्त कुठे अटकतो तर गणित 40 सेकंदात सोडवले गेले पाहिजे किंवा तुम्हाला प्रश्न वाचून 40 सेकंदात तुमचं उत्तर तिथे क्लिक झालं पाहिजे. तुम्ही कितीही स्ट्रॉंगली अभ्यास करून जा, पण तुम्ही 40 सेकंदात तिथे उत्तर क्लिक करता आहात का, हा जास्त मोठा मेन पॉईंट आहे. तुम्ही अभ्यास काय करता आहात यापेक्षा तुम्ही किती लवकर ओळखता आहात हे गरजेचं आहे. 40 सेकंदात तुमचं प्रश्नही वाचून झाला पाहिजे. आणि कम्प्युटरच्या स्क्रीन ह्या खूप काही मोठ्या नसतात. एक तोटा पण आहे ऑनलाईनचा की तुम्ही माऊसने तो जो काही प्रश्न आहे तो स्क्रोल करण्यासाठी तुम्हाला वेळ लागतो आणि त्यामुळे प्रश्न वाचायचा आणि उत्तर कुठे शोधायचं, तर त्यासाठी ज्यांना ते जड जात असेल त्यांना पण मी सांगेल की तुम्ही कम्प्युटरवर प्रश्नपत्रिका वाचनचा सराव करा. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. मी IBPSला पहिल्यांदा TITची एक्झाम देण्यासाठी गेली. मला माहीत होतं की प्रश्न आपण कुठून वाचायचा आणि कसा वाचायचा हे चांगलं मला माहीत होतं. त्यामुळे मी माझे 200पैकी 200 प्रश्न मी क्लिक केले. काही मला माहीत होतं की हे आपल्याला इथे सोडवता येणार नाही 40 सेकंदात. मग बुद्धिमत्तेचं 80 मार्काचं जे काही प्रश्न होते त्यासाठी पटापट जे येईल ते केलं, जे नाही आलं ते अंदाजित उत्तर मी तिथे दिलं. तो भाग वेगळा. पण आपल्या TITचं प्रमाणपत्र 90 मार्क आपल्याला हवे आहेत. मग त्यासाठी तुम्हाला टॉपिक सोपे कोणते ते, मराठीचा जो काही प्रश्नपत्रिका 30 मार्काचे जे काही प्रश्न असतील ते सोपेच असतील. त्यानंतर तुम्हाला मानसशास्त्र सोपाच असेल, त्यानंतर तुम्हाला इंग्रजी सोपाच असेल. 3 सोपे टॉपिक असतील. गणित आणि परिसर अभ्यास आणि जे पण काही इतिहासाचे प्रश्न आहेत, संविधान आहे, त्यानंतर पंचायत राज आहे, त्यातले थोडेसे मला किचकट, मला ती प्रश्नपत्रिका थोडीशी किचकट वाटते आहे. ह्या वेळची TETची प्रश्नपत्रिका कशी असेल हे कोणीही सांगू शकत नाही. पण अभ्यास आपल्या आपल्या लेव्हलने केला तर बेस्ट असेल. जे TITची एक्झाम देऊन आलेले आहेत त्यांना माहीत आहे प्रश्नपत्रिका कशी येते आणि प्रश्न कसे असतात. तर त्यामुळे जे देऊन आलेले आहेत TITची एक्झाम त्यांना ते खूप काही जड जाणार नाही. पण मला असं वाटतं की परिसरचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि NCERTचे पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे. मानसशास्त्राचं पण तुम्ही हिंदीतल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत शिक्षक भरतीसाठीच्या त्या चाळणं खूप गरजेचं आहे. कारण TITला मानसशास्त्राचे प्रश्न खूप सोपे आलेले होते, त्यामुळे तुम्हाला मानसशास्त्र हा विषय पण सोपा आहे, खूप काही कठीण नाही. तर अभ्यासाला सुरुवात करा ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात केली नसेल, आणि विषयवाईज वेगवेगळ्या वह्या करा. खास करून मला हे महत्त्वाचं सांगायचं आहे की विषयवाईज तुम्ही वह्या करा आणि त्यानुसार तुम्ही टॉपिक वाईज तुम्ही तिथे नोट्स काढत चला. तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघता आहात हिंदीमधनं, तुम्ही इतिहासाचे व्हिडिओ बघता आहात, 12-12 तासाचे पण व्हिडिओ आहेत, सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत पाठ्यपुस्तकानुसार. तर तुम्ही एक वेळापत्रक बनवा की इतिहासाचा अभ्यास करायचा आहे, भूगोलाचा करायचा आहे, विज्ञानाचा करायचा आहे, त्यानंतर आपल्याला गणिताचा अभ्यास करायचा आहे, इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. इंग्रजीत काय असतं, मराठी सोपंच आहे, पण आपल्याला मराठी वोकॅब्युलरी पण करावी लागेल, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर अभ्यास करण्यासाठी टॉपिक वाईज वेगवेगळ्या वह्या बनवा. त्यानंतर मनापासून 5 तास वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या, 5 तास वेळ अभ्यासासाठी द्या. 24 तासापैकी 5 तास हे अभ्यासासाठी कसेही दिले गेले पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता आमची शिक्षक भरती जी काय आहे ती अंतिम टप्प्यात आहे, अगदीच अंतिम टप्प्यात म्हणेन मी. बघूया आज 15 जानेवारीपर्यंत शिक्षक भरतीचं काय होतं. पण TIT TETचा अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ होता. अभ्यास नक्कीच करा, कंटाळा करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.